शेवटच्या बॅचचे पण आमचे कापणे बघा तयार झालेले आहेत आणि ते आम्ही काढून घेऊया.
नमस्कार मित्रांनो, welcome to Sawantvlogs1394. 2 दिवस झालेले आहेत, आषाढ महिना सुरू झालेला आहे आणि आषाढ महिना सुरू झाला की एका पारंपरिक पदार्थाची आठवण येते, ती म्हणजे गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या गूळ कापण्या. आणि त्याच मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
गूळ कापण्या बनवण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. 2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने मी पाव वाटी बेसन घेतलेलं आहे. त्याच वाटीने 1 वाटी गूळ घेतलेला आहे. 1 चमचा कच्च्या बडीशेपीची पावडर घेतलेली आहे आणि 1 चमचा खसखस घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे आणि तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे. चुलीवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यात आम्ही 1 वाटी गूळ घालूया. त्याच वाटीने पाऊण वाटी पाणी घालूया. आणि सतत गूळ वितळेपर्यंत आम्ही ढवळत राहूया. पाक वगैरे बनवायचा नाही, फक्त गूळ वितळून घ्यायचं. गूळ व्यवस्थित वितळलेला आहे, आता ते आम्ही उतरून घेऊया. एक सॉस पॅन घेतलेला आहे, त्याच्यात अंदाजे 3 चमचे असं तेल घालूया. चुलीवर कडकडीत गरम व्हायला ठेवूया. गव्हाचं पीठ एका परातीत ओतूया. त्याच्यात पाव वाटी बेसन घालूया, बडीशेपेची पावडर घालूया, चवीनुसार मीठ घालूया. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तेल आमचं तापेपर्यंत आम्ही गुळाचं पाणी आहे ना ते गाळून घेऊया. गुळात कचरा वगैरे असतो, हा बघा कचरा आलेला आहे. तेल आमचं व्यवस्थित तापलेलं आहे, ते आता आम्ही पिठात घालूया. गरम आहे ना म्हणून असं चमच्याने मिक्स करून घेऊया. आता हाताने मिक्स करूया. मिक्स करून घेतलेलं आहे तेलाचं मोहन आणि आता त्याची मूड होते का वळून बघूया. अशी ही बघा मूड होते म्हणजे आमचं व्यवस्थित असं पिठाला मोहन लागलेलं आहे. गुळाचं पाणी व्यवस्थित थंड झालेलं आहे, म्हणजेच कोमट असं झालेलं आहे. ते आता आम्ही थोडं थोडं घालून पीठ मळून घेऊया.
एकदमही घट्टही नाही आणि एकदमही सैल नाही, असं मीडियम असं मळून घ्यायचं. पीठ आमचं मळून झालेलं आहे. एकदमही घट्ट नाही आणि एकदमही मऊसूद नाही, असं मीडियम असं मळलेलं आहे बघा. आणि एवढं गुळाचं पाणी राहिलेलं आहे. पीठ आमचं व्यवस्थित मळून झालेलं आहे आणि ते 15 मिनिटांसाठी आम्ही झाकून ठेवूया. 15 मिनिटं झालेली आहेत. पीठ पण आमचं व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता आम्ही जरासं हे मळून घेऊया आणि त्याचे असे चपातीपेक्षा जरा मोठे असे गोळे बनवून घेऊया. 3 गोळे बनवून घेतलेले आहेत आणि ते आम्ही आता लाटूया. आता एक पोळी लाटून घेऊया. एकदमही पातळ नाही आणि एकदमही जाड नाही अशी एवढी पोळी लाटून झालेली आहे. आता त्याच्यावर आम्ही खसखस घालूया आणि पुन्हा लाटून घेऊया. लाटतानाच खसखस घालायची, मग ती त्याच्यात अशी पेरल्यासारखी होणार आणि रुतून बसणार, मग ती खाली. आता दुसऱ्या साईडने पण तशीच खसखस लावूया. दोन्ही साईडने खसखस व्यवस्थित लावून झालेली आहे आणि आता आम्ही कापण्या कापून घेऊया. पहिल्यांदा आम्ही चारही बाजूने असा स्क्वेअर शेप देऊया.
हे बघा, एवढ्या जाडीच्या आम्ही कापण्या बनवलेल्या आहेत. एकदम जाड नाही आणि एकदम पातळ नाही. ते आता सर्व अशा काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व कापण्या आम्ही बनवून घेऊया. सर्व कापण्या आमच्या बनवून तयार झालेल्या आहेत आणि आता ते आम्ही एका ताटात अशा काढून घेऊया. चुलीवर कढई ठेवली आहे, त्याच्यात तेल तापत ठेवलेलं आहे आणि आता एक आम्ही कापणी अशी गुळाची घालून बघूया. त्याच्यात तेल आमचं व्यवस्थित तापलेलं आहे. आता सर्व अशा कापण्या तेलात मावतील तेवढ्या अशा घालून तळून घेऊया. एकदमही जास्त घालायच्या नाही, तेलाप्रमाणे घालायच्या. मी 15-16 अशा घालणार. 1 मिनिट अशा फ्राय होऊ दे, नंतर त्या अशा परतायच्या. 1 मिनिट झालेला आहे. आता आम्ही त्या अशा परतून घेऊया. व्यवस्थित अशा कापण्या आमच्या फ्राय झालेल्या आहेत, म्हणजे तळून झालेल्या आहेत. त्या आता आम्ही काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व कापण्या आम्ही फ्राय करून घेऊया. आता ह्या दुसऱ्या बॅचच्या आम्ही घातलेल्या आहेत. तेलाप्रमाणे टाकायच्या, जास्त टाकायच्या नाही. शेवटच्या बॅचचे पण आमचे कापणे बघा तयार झालेले आहेत आणि ते आम्ही काढून घेऊया. मस्त अशा कापण्या तयार झालेल्या आहेत. हा पहा, मस्त असा आम्ही एक पदार्थ बनवलेला आहे, एक पारंपरिक गव्हाच्या पिठापासून गूळ घालून कापण्या बनवलेल्या आहेत. एकदमच अशा छान झालेल्या आहेत. हे बघा, एकदम अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. आणि हा एक पारंपरिक पदार्थ आहे आणि हा आषाढ महिन्यात मुद्दाम लोक बनवतात आणि जुन्या काळापासून हा पदार्थ बनवत आलेले आहेत आणि म्हणून मी आज तुम्हाला एक दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि कशा झाल्या ह्या मला कमेंट करून मुद्दाम कळवा.
आणि मुद्दाम ह्या घरी बनवा आणि खा. आणि गव्हाच्या पिठापासून बनवतात ना, शंकरपाळी असते ना ती मैद्याची बनवतात, पण हे गुळाच्या बनवतात. एकदमच अशा ह्या बघा खुसखुशीत झालेल्या आहेत आणि छान झालेले आहेत. आणि हा स्नॅक्सचा पण एक प्रकार आहे, संध्याकाळच्या वेळी तुम्ही चहा बरोबर पण खाऊ शकता. आणि मी आता तुम्हाला एक अशी खाऊन दाखवते.
ही बघा एकदमच अशी क्रंची झालेली आहे आणि एकदमच टेस्ट पण चांगली आहे. गूळ घातलं म्हणून एकदमच अशी छान लागते. आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.